नमस्कार आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर उपस्थित आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण अशा महापुरुषाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी समाजसुधारणेचे महान कार्य करून समाजाला नवा विचार दिला. त्या थोर समाजसुधारकाचे नाव आहे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे जिल्ह्यातील सातारा येथे झाला. त्यांचे वडील गोविंदराव फुले हे बागकामाचा व्यवसाय करणारे होते. लहानपणीच त्यांच्या आईचे निधन झाले, त्यामुळे ज्योतिरावांचे बालपण कठीण गेले. तरीही शिक्षणाबद्दलची त्यांची जिद्द कमी झाली नाही. समाजातील विषमता, जातीव्यवस्था आणि शिक्षणातील अन्यायाविरोधात आवाज उठवून महात्मा फुले यांनी समाजसुधारणेची सुरुवात केली. अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले या शाळेच्या पहिल्या शिक्षिका ठरल्या. महात्मा फुले यांनी शिक्षणाचा प्रसार आणि स्त्री पुरुष समानतेच्या विचाराला प्रोत्साहन दिले. त्यांनी शिक्षणाला समाज परिवर्तनाचे साधन मानले आणि मुलींच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न केले. समाजातील जातीय अत्याचारांवर प्रहार करण्यासाठी अठराशे त्र्याहत्तर साली त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. या संस्थेमार्फत त्यांनी ब्राह्मणशाही आणि जातीय विषमता यांचा तीव्र विरोध केला. महात्मा फुले यांचे साहित्यिक योगदानही मोठे आहे. त्यांच्या गुलामगिरी या पुस्तकातून त्यांनी जातीव्यवस्थेवर कठोर टीका केली. तसेच किसानांचा राजा या ग्रंथातून प्रश्न मांडले. महात्मा फुले यांच्या विचारांवर सावित्रीबाई फुले यांचाही मोठा प्रभाव होता. त्यांनी शिक्षणाच्या प्रसारासाठी मोठे कार्य केले. त्या भारताच्या पहिल्या शिक्षिका ठरल्या आणि महिलांच्या हक्कांसाठी लढा दिला. महात्मा फुले यांनी अस्पृश्यता, जातीयता आणि सामाजिक विषमतेच्या विरोधात सातत्याने लढा दिला. त्यांनी मानवतेचे तत्त्वज्ञान रुजवून समाजाला समतेचा संदेश दिला. अठराशे नव्वद रोजी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी महात्मा फुले यांचे निधन झाले. त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही समाजसुधारणेच्या चळवळीत जाणवतो. त्यांच्या आदर्शांवर चालून समाजात शिक्षण आणि समानतेचा प्रसार करणे हेच खरे त्यांना आदरांजली ठरेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.